तर निश्चितच गुरुवरती विश्वास असेल तर आपली परमार्थिक प्रगती ही खूप मोठी होत असते, हे महाराजांकडे बघून आपल्याला पाहायला मिळतं. आता सकाळी भारती महाराजांनी सांगितलं, महाराजांचा स्वभाव अतिशय शांत होता, कधी कोणाच्या मानगुटीवर बसून कोणती गोष्ट करून घेत नसत, फक्त हातवाऱ्यातून त्यांचा विषय असायचा. एखादा बाबा घडलं, बाबा हे काय झालं बाबा, हातवाऱ्यातून त्यावेळेला शिष्य कळत असायचे, लक्षात ठेवा. परंतु ज्याने ओळखलं, जे चिन्ह ज्याने ओळखलं आणि आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करून घेतला, त्याचं खरंच कल्याण झालं. म्हणून मी सर्व साधकांना सांगतो, स्वानंद सुखी, कारण माझ्या वडिलांची मिराशी का देवा तुझी चरण सेवा साधावे. कारण महाराजांनी जे देऊन ठेवलंय ते मी देतोय, माझ्याकडे काहीच नाहीये, लक्षात ठेवा, माझ्याकडे काहीच नाहीये, फक्त महाराजांनी दिलेलं आहे. तुका म्हणे पोते नाही भरले घातला दुकानात येते आली अशी दान. संत उदार उदार भरले अनंत भांडार, माग ज्याची पुरे धन्य अनेकांसी ओरे. महाराजांनी एवढं बाबा पुण्याचं बाबा म्हणजे संपत्तीचा बॅलन्स नसेल, परंतु पुण्याचं परमार्थिक एवढं मला सांगा दुकानात एवढं स्टॉक भरून ठेवलेला आहे बाबा. माझ्याकडे तर काय बाबा, आलेल्याला फक्त एखादं वाक्य बोलायचं बाबा, सगळं बाबा ठीक होईल, आपोआप होतं, लक्षात ठेवा. पंढरपूरला आम्ही गेलो, आमचं या ठिकाणी स्वानंद सुखदेव सद्गुरू काशीनाथ दळवी महाराजांचं, महाराजांना माहिती आहे, लक्षात ठेवा. ते मला काही माहिती नाही बाबा. आणि आमचे श्याम गवळी महाराज त्या ठिकाणी वाऱ्या सगळ्या वारीला असतात. मी एकच दिवस जातो, एक दोन दिवस जातो. महाराज सतीश महाराज सुद्धा आलेले. अनेक जण त्यावेळेला एकादशीचा कार्यक्रम होतो. अनेक बाबा अकोल्यावरची मंडळी असतात, अनेक मंडळी असतात बाबा. अनेक मंडळी आल्यानंतर आपले अनुभव कथन करत असतात. सहजच मी ह्या वारीला गेलो होतो. वारीला गेल्यानंतर एक मनमाडचं बाबा, एक दळवीच आहेत ते, मला सांगा, अतिशय त्यांनी भाषण केलं. भाषण केल्यानंतर काय झालं बाबा, त्याने सांगितलं बाबा माझ्या जीवनामध्ये इतकी संकट होती, महाराजांच्या मठात म्हणजे वास्तव्याला आलो, मी पॅन्ट शर्ट घालणारा माणूस, आता मी साधूच्या म्हणजे आपल्या वारकऱ्याच्या कपड्यामध्ये आलो. त्यांनी तो अनुभव सांगितला, माझ्या जीवनामध्ये एवढी क्लेष्ट होती, एवढे संकट होती बाबा, मला काय बाबा म्हणजे एवढं माझ्या जीवनामध्ये 2-3 वर्षामध्ये परिवर्तन झालं. ती अकोल्याची मंडळी होती, मला सांग महाराज, ही पहिल्यांदाच आली होती ती बाबा. प्रवचन झाल्यानंतर त्यांचं मनोगत झालं. मनोगत झाल्यानंतर मला बाबा विचारायले, महाराज आमच्या पण जीवनामध्ये खूप संकट आहेत. महाराज म्हणलो बाबा मी काय सांगू शकत नाही, तुमची काय दुःख असतील, म्हणजे उदाहरण सांगतो, मला अनुभव आलेला सांगतो. महाराजांना काही ते महाराजांचे मूर्ती आहे, मला सांगा तिथं जाऊन तुम्ही सांगा. म्हणजे एवढं बाबा सर्वार्थाने काय झालं, एवढं महाराजांनी साधनेचं काय मला सांगा ते फळ असतं. म्हणून माझ्या वडिलांची मी राशी का देवा, माझे चरण सेवा. म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो, महाराजांचं जे वचन आहे त्या पद्धतीने वागा, अंतःकरण शुद्धता ठेवा, चारित्र्य संपन्नता ठेवा. परमार्थ असेल, दैनंदिन जीवन असेल, मला सांगा चारित्र्य संपन्नता अतिशय महत्वाची, अंतःकरण शुद्धता, ह्या दोन गोष्टी असल्या तर निश्चितच तुमच्या जीवाचं कल्याण होईल, लक्षात ठेवा.
म्हणून त्याची, कारण संत हे आपल्याला हितापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. सर्वार्थाने जर तुम्ही जर विश्वासाने ह्या गोष्टी जर निश्चितच अंगीकारल्या, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल, तुम्हाला जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. ते प्रसाद महाराजांचं नाही आहे, ते कुणाचं आहे मला सांगा? स्वानंद सुखनिवासी सद्गुरू काशीनाथ दळवी महाराजांचं एवढं लक्षात ठेवा. तो आशीर्वाद त्यांचा आहे, तो भगवान परमात्म्याचा आशीर्वाद आहे असं समजून विश्वासाने जर तुम्ही निश्चितच वागलात तर तुम्हाला जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही, एवढं ध्यानामध्ये ठेवा. म्हणून संतांची पाई हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. म्हणजे सर्वार्थाने मी संतांचा दास झालेलो आहे असं महाराज सांगतात. का तर विश्वासाने मी सांगतो, तेच माझं हित करणार आहे. आणि त्यांनी जर हित केलं तर निश्चितच देवाची कृपा होणार आहे. आणि संतांची कृपा झाली, देवाची कृपा झाली की जीवनामध्ये काहीच कमी पडत नाही. कितीही संकट येऊ दे, कितीही विघ्न येऊ दे, संत हे आपल्याला त्यातून तारून नेतात, एवढं लक्षात ठेवा. जे देवाला करता येत नाही ते संत करतात, लक्षात ठेवा. म्हणून संतांची जर शिफारस असेल तर देव सुद्धा आपलं वचन बदलतो, लक्षात ठेवा. अनेक उदाहरणं आहेत, आता मी तिकडे जात नाही, परंतु एवढं अनन्यतेने संताला शरण जा. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू काशीनाथ दळवी महाराजांनी सांगितले, अंतःकरण शुद्धता, चारित्र्य संपन्नता ह्या गोष्टी पाहिजेत. परमार्थात आल्यानंतर एखादा अभंग कमी पाठ झाला तरी चालेल, एखादा श्लोक कमी पाठ, पण आचरण शुद्धता पाहिजे, चारित्र्य संपन्नता पाहिजे, ही शिष्यामध्ये असलीच पाहिजे, एवढं ध्यानामध्ये ठेवा. म्हणून नामस्मरणाच्या माध्यमातून आपल्याला आपली भक्ती, आपली अंतःकरण शुद्धता, आपली जी परमार्थिक प्रगती आहे ती नामस्मरणाने काय करायची, आपल्याला वाढवायची आहे. म्हणून आता सगळ्यांनी एकत्र नामस्मरण करा. ठोपार कुमार
काशीनाथ महाराज, प्रसाद महाराज,
.
संतांची पाई हा माझा विश्वास, सर्व भाविदास झालो त्यांचा, त्याची माझे हित करती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, बागलिया मज वाहतील कडिये त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्याची माझे हित करती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, तुका म्हणे शेष घेईना वडी, वचन न मोडी बोली देते.
माईक चालू.
तुका म्हणे शेष घेईना वडी, वचन न मोडी बोली देते. शेष म्हणजे आपण म्हणतो शिल्लक राहिलेलो, म्हणजे संतांचं उचित असेल तरी ते काय करेल, मी सेवन करेल. संतांचे काय आता एवढं विश्वास असल्यावरती ह्या गोष्टी करू शकतो ना, कारण संतांनी दिलेल्या प्रत्येक वचनावरती माझा विश्वास असेल आणि त्या वचनाप्रमाणेच मी काय करेल, मी तसा कमी वागेन. असा जर भाव जर आपण जीवनामध्ये जर बाळगला, म्हणजे गुरुवरती गुरु करा, गुरु केल्यानंतर गुरुवरती विश्वास पाहिजे. लक्षात ठेवा, विश्वास असेल तर तुमचं जीवन व्यर्थ. कारण सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पायी आधी आधी, आपणा सारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ लागत आहे. लोह परिसाय नसाय उपमा, सद्गुरु महिमा आगतची, तुका म्हणे कैसे आंधळे गेले विसरून खरे देवा. तुकाराम महाराज सांगतात म्हणजे देव गुणात गुरुमध्ये आपल्याला देव पाहता आला पाहिजे, लक्षात ठेवा.
कारण ते हित करणार आहे. आपण पाहिलं सर्वार्थाने हा सगळा परमार्थ म्हणजे विश्वासाचा भाग आहे, लक्षात ठेवा. परमार्थ म्हणजे जर विश्वास नसेल तर जीवन काय आहे मला सांगा, व्यर्थ आहे. जीवन व्यर्थ आहे ते परमार्थ सुद्धा व्यर्थ आहे, लक्षात ठेवा. म्हणून विश्वासाला अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणून संतांनी जी दिलेली वचनं आहेत, सद्गुरूंनी दिलेली जी वचनं आहेत, तर निश्चितच त्याचं पालन करा आणि तुमच्या जीवनाचं काय करून घ्या, कल्याण करून घ्या. त्या वचनाचा जर अभ्यास केला सर्वार्थाने, तर त्याचं आचरण केलं तर देवाची हरीची कृपा वरून तुमच्या जीवाचं कल्याण होऊन अमूलाग्र बदल तुमच्या जीवनामध्ये निश्चितच होईल. म्हणून स्वानंद सुखनिवासी सद्गुरू काशीनाथ दळवी महाराज यांची सहावी पुण्यतिथी निमित्त तसंच या ठिकाणी वर्धापन दिनाचा कार्यक्रम आपण उत्साहामध्ये साजरा 2 दिवस गेले करत आहोत. परंतु ह्या 2 दिवसासाठी आपल्या महिन्याची मेहनत आहे, प्रत्येकाची मेहनत, प्रत्येक साधकाची मेहनत आहे, लक्षात ठेवा. कारण प्रत्येक जण या एकादशीला आल्यानंतर प्रत्येक जण नियमाप्रमाणे वचनाप्रमाणे या ठिकाणी वागत असता, तुम्ही लक्षात ठेवा. एवढा विश्वास ठेवा, तुमच्या जीवाचं खरंच कल्याण होईल. आणि तो विश्वास ज्याने ज्याने संपादन केला त्याला जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही, एवढा लक्षात ठेवा. कारण स्वानंद सुखी सद्गुरू काशीनाथ दळवी महाराजांचा तो आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्यांना. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडाबुळे, करील तो काय नो हे महाराज परिपाय बीज. कारण ते त्यांनीच सगळं ते प्राप्त करून या ठिकाणी ठेवलेलं आहे, म्हणून तुम्ही सगळेजण भाग्यवंत आहात, लक्षात ठेवा. म्हणून आज या ठिकाणी खरंच वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे आमचे भागणे महाराजांपासून शिंदे महाराज असतील, हे शिंदे महाराज, सगळं प्रत्येक जण संप्रदायामधील घटकाचा मी आता उल्लेख करत नाही, परंतु प्रत्येकाची अपार मेहनत आहे. अशीच मेहनत करा, निश्चितच त्याचं फळ तुम्हाला मिळणार, लक्षात ठेवा. फळाची तुम्ही विचारच, कारण प्रत्येक जण विचारच करत नाही, विश्वास आहे मला म्हणून प्रत्येक जण शब्दावरती विश्वास ठेवून प्रत्येक जण कामाला लागत असतो. म्हणून तुम्हाला त्याचं फळ हे प्राप्त मिळालं, अपेक्षा करूच नका, एवढं चांगलं फळ मिळेल. पुढच्या वर्षी प्रत्येक जण बाबा ह्या ठिकाणी येईल, महाराजांची पुण्यतिथी आली, आपल्याला मेहनत केली पाहिजे. आमच्या भागणे महाराजांचा सगळ्या, आमचे पंढरीनाथ सगळे जाईल मला सांग, सगळे महाराज, परंतु भागणे महाराजांचं पत्रिका वाटण्यापासून हे पडदा बांधण्यापासून लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी बाबा एकटंच वन मॅन शो, कधी नाही म्हणणार नाही मला सांग. ही शक्ती आहे, ही एनर्जी आहे, हा विश्वास आहे लक्षात ठेवा संतावरचा, आणि तो प्रत्येकाने दृढ केला पाहिजे. अधिकारवाणीने सांगतोय तो दृढ प्रत्येकामध्ये असला पाहिजे, लक्षात ठेवा. तो असेल तरच तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. आलं लक्षात? कारण एखाद्या गोष्टीची आपण जर फायदे सांगितले तर तोटे सुद्धा सांगितले. अविश्वासाचं फळ आणि विश्वासाचं फळ यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला कोणतं फळ पाहिजे?
प्रत्येकाला गोड फळ लागतं, संसारामध्ये सुख लागतं, जीवनामध्ये सुख लागतं, ते विश्वासात आहे, अविश्वासात नाही आहे. अविश्वासाचं फळ तुम्हाला तात्पुरतं समाधान देणार आहे, पण विश्वासाचं फळ शाश्वत समाधान प्राप्त करून देणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही सगळेजण भाग्यवंत आहात, कारण सद्गुरूची सेवा करण्याची संधी प्रत्येकाला प्राप्त होते, लक्षात ठेवा. आता प्रत्येकाला त्याचं इच्छित फळ प्राप्त होणार. आनंदाने पुढच्या वर्षी तुम्ही सांगाल, महाराज तुम्ही सांगितलं बाबा, तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्रत्येकाला. मी भगवान परमात्म्यांना सद्गुरूला एक विनंती करतो बाबा, सगळ्यांच्या जीवनामध्ये आलेल्या प्रत्येक साधकाच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान प्राप्त होते, त्याला परमार्थाची गोडी लावू दे. जे अघटित जे विचार आहेत मला सांगा ते सगळे दूर होऊन त्याला परमार्थाकडे नेण्याची तुम्ही काय करा मला सांगा, कृपा करा. परंतु सांगितलेलं एवढा ऐका, विश्वास ठेवा, विश्वासाने जीवनाचं कल्याण होतं. म्हणून आजची ही झालेली सेवा, सेवेकरिता अनेक मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. त्यामध्ये वाखाणण्याजोगं म्हणजे आमचे या ठिकाणी संतोष महाराज, पांचाळ महाराज आलेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे त्यांना पत्रिका 2 दिवसापूर्वी पोचली, महाराज नव्हते, त्यांच्या वडिलांनी सांगितले पत्रिका कुठून आली, तर बाबा खवटीवरून आले. बाबा निश्चितच त्यांना त्या आज कार्य दुपारी येताना यायला काही कामानिमित्त आता ते आले. तसेच आमचे सतीश महाराज असतील, अतिशय प्रेम सतीश महाराजांचं आहे. कधी मला सांगा ओंकार महाराज सुद्धा आहेत, आमचे दिवाळी महाराज तुमच्याबद्दल सांगत असतात बाबा, नेहमीच वारीला तर वारी करून आलेली मंडळी लक्षात ठेवाई. म्हणजे अशांच दर्शन लाभलं, मुखदर्शन झालं तरी आपल्याला वारीचं पुण्य मिळतं. ही सगळी महिला मंडळी आहेत, लक्षात ठेवा, खूप मेहनत, अपार मेहनत करता जीवनामध्ये. आमचे शिवतरवरून 3 मुलं सुद्धा काल आली तुम्हाला सांगा, म्हणजे त्यांनी सुद्धा सेवा केली. प्रत्येकाला सेवेचं फळ मिळणार, फक्त तुम्ही अपेक्षा करू नका, ते योग्य, कारण तुमचे प्रत्येकाच्या कर्तृत्वाची कार्याची नोंद ही सद्गुरूंनी घेतलेली आहे, भगवान परमात्म्याने घेतलेली आहे. फक्त फळ कोणतं मिळेल ते गोडच मिळणार, पण प्रत्येकाला बाबा कोण सफरचंद मिळेल, पण ते गोडच असणार, लक्षात ठेवा. परंतु प्रत्येकाच्या कर्मानुसार कोणाला सफरचंद मिळेल, कोणाला मोसंबी मिळेल, कोणाला पेरू मिळेल, एवढं लक्षात ठेवा. परंतु ते तुम्हाला पुढच्या वर्षी ते फळ निश्चितच तुम्ही सांगाल, महाराज मला हे फळ मिळालं, लक्षात ठेवा. म्हणून विश्वास ठेवा. म्हणून असं काही नसतं बाबा, सगळ्यांचंच कल्याण होते. एक उदाहरण शेवटचं देतो आणि काय करतो, एक शेवटचा दृष्टांत देतो आणि आपलं आपलं कीर्तन आपण सांगता घेऊ, कारण वेळ झालेला आहे, खूप थकलेली मंडळी आहे, मला त्याची जाण आहे. आता उदाहरणार्थ एकदा ट्रेनमधून एक माणूस जात होता. मी एकदा असंच जात असताना, ट्रेनमधून जात असताना तो काय करायचा माणूस, तो एका भिकारी होता. त्या भिकाऱ्याला पैसे मागायचा, भिकारी आता पैसे मागत असल्या कारणानं काय करायचं, तो आता भिकारी असल्या कारणानं तो म्हणायचा, बाबा देने वाला की भी भला हो आणि न देने वाला का भी भला हो.
असं का म्हणायचं बाबा? तर बाबा त्या एकाने विचारलं, बाबा बाबा देनेवाला कभी भला हुआ आणि न देनेवाला कभी भला हुआ, असं का तू म्हणतोस मला सांगा. तो म्हणतो ज्याने आज दिलं नाही ना त्याने मला काल तरी दिलं असेल ना, मला सांगा. आलं का लक्षात? आज दिलं नाही त्याने काल तरी दिलं असेल ना. आज दिलं नाही तर उद्या तरी देईल ना मला. मी जर बोललो देनेवाला का भला हो, तर तो देणार असेल तो उद्या मला ही देणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून असं मी बोलतो. म्हणून बाबा ज्याने ज्याने सहकार्य केलं त्यांचंही भलं होऊ दे, आणि न केलं म्हणजे तसंही जीवनामध्ये लक्षात ठेवा. म्हणजे परमार्थामध्ये असेल, जीवनामध्ये असेल, कुणाबद्दल कधी अघटित विचार करायचा नाही. कारण कर्मण्यवाधिकारस्य मा फलेषु कदाचन मा कर्म फलेतु मा संगोस्व कर्मणी. पण लक्षात ठेवा, कर्मावरती विश्वास ठेवा, परंतु अंतकरण शुद्धता, चारित्र्य संपन्नता हे दोन गुण तुमच्यामध्ये असलेच पाहिजे. ते जर नसतील तर तुमचा परमार्थ, तुमचं जीवन हे काय मला सांगा व्यर्थ आहे. म्हणून संतांच्या वचनावरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे. सर्वार्थाने कोण संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भाविदास झालो त्यांचा, किती माझी हित करती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडीये, त्यांची आणि जोडी सर्व सुख, तुका म्हणे शेष जी नावडी वचन न मोडी बोलिले ते. म्हणून झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना दंडवत देतो. खूप अपार सगळ्यांनी मेहनत केलेली आहे. निश्चितच जेवढं काय देऊ दया भावे उत्तराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. वारंवार मी बोलत झालो हे वाक्य तरी माझं कीर्तन संपायचं नाही, म्हणून योग्य वेळ झालेली आहे. म्हणून झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला काय करतो पूर्ण विराम. आता ज्ञानेश्वर माऊलींचं भजन होईल, शेवटची सिंगल चाल होईल आणि आपल्या कीर्तनाची सांगता होईल. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. तुका म्हणे जय नावडी, तुका म्हणे जय नावडी, तुका म्हणे जय आवडी, तुका म्हणे जय आवडी, तुका म्हणे घेईन आवडी, तुका म्हणे घेईन आवडी, तुका म्हणे घेईन आवडी, तुका म्हणे घेईन आवडी. वचन माडी बोलिले, वचन माडी बोलिले, तेची माझे करती सकळ, तेची माझे करती सकळ. वचन मोडी बोलिले, वचन मोडी बोलिले, तेची माझे करती सकळ, त्याची माती करती सकळ. गोपाळ कृपा.